राम कृष्ण हरी. चला तर आज व्हिडिओची खूप छान सुरुवात झालेली आहे. बघा सकाळी सकाळी मस्त रांगोळी, देवपूजा सगळं आटोपलेलं आहे, कारण आज आहे आषाढी एकादशी. ही एकादशी केली की पूर्ण वर्षभराची आपण जी पण एकादशी करतो त्या एकादशीमध्ये ही एकादश जरी केली तरी आपल्याला पावन असतं असं म्हणतात. मस्त आता आमची देवपूजा वगैरे आटोपली, मस्त फुलांनी सजवलेलं आहे मी देवघर. आणि हे बघा आणि हे बघा कृषिकाचं हे गुल्लक आहे. आम्ही यामध्ये कृषिकाचे पैसे जमा करत असतो. एक आम्ही मागच्या वर्षीपासून स्टार्ट केलं होतं, तर या जूनपर्यंत तिचं एक झालेलं आहे आणि त्यामध्ये तिने आपली एक वर्षाची स्कूलची फीज बरोबर करून घेतलेली आहे. आता बघा मी आलूची भाजी वगैरे बनवली छान भगर सो भगरचे डोसेसोबत खायला. आणि इकडे मेथीची भाजी बघा मस्त, उद्या उपवास सुटायच्या सुटायसाठी मी मेथीची भाजी घेतली होती. छान वाटतं उपवास सुटायच्या दिवशी असं साधं जेवण करायला, वरण भात भाजी पोळी. इकडे बघा मी सगळं बॅटर तयार करून ठेवलेलं होतं. कृषिकाचे पप्पा यायचे होते, ते बाहेर गेले होते कृषिकाला घेऊन, त्यामुळे कृषिकासाठी पण मी थोडंसं वेगळं साधं काढून ठेवलेलं होतं. आणि इथे मिरचीचा पेस्ट असल्यामुळे मी आमच्यासाठी वेगळं काढून ठेवलेलं होतं. आणि आता बघा हा तावा खूप छान तावा आहे, हा दिसतो असा काळा, पण इतके छान डोसे होतात, चिप चिटकत नाही काही नाही, खूप मस्त निघतात. आता बघा मी माझ्या सासूबाईंसाठी आधी डोसे करून देते आहे. ॲक्च्युली मी पातळ आणि कडक डोसे केलेले होते, बट माझ्या सासूबाईंमुळे मी थोडे त्यांच्यासाठी जाडे आणि मऊ डोसे बनवलेले आहे, त्यांना चावायला त्रास होतो त्यासाठी. तर हा थोडासा मऊ दिसतोय तुम्हाला डोसा. आणि बघा मस्त असे छान डोसे बनवले. भगर, साबुदाणा, आलू हे याचा पेस्ट करून घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये मिरचीचा पेस्ट पण टाकलेला आहे. तुम्ही पण घरी करून बघा, खूप छान झाले होते भगरचे डोसे. आणि बघा आता हा डोसा पण बघा किती इझिली निघतोय, काहीच नाही, हलकंसं तेल टाकलेलं होतं बस, आणि पटकन निघालं, असं चिट चिटकला पण नाही, काहीच नाही ताव्याला. आणि हा तावा खूप छान आहे म्हणून मी तो तावा ठेवत नाही. ॲक्च्युली माझ्याकडे नवीन तावा पण आहे, पण हा तावा इतका डोसे इझी निघतात त्यामुळे मी हाच यूज करते नेहमी. तर चला तर मी आता माझ्या सासूबाईंसाठी आधी डोसे बनवून घेतले आणि आलूची भाजी त्यांना दिली खायला. आधी त्यांचा नाश्ता होऊन गेला, मग कृषिकाचे पप्पा आल्यानंतर परत मग मी त्यांच्यासाठी पण बनवून दिले. आणि व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला नक्की आवडेल, कसे वाटतात ते पण नक्की सांगा. तू आईस गोळ्या खाते परी?
नाही, हे असं छोटे छोटे चॉकलेट आहे.
चॉकलेट आहे, मला वाटलं आईस गोलाच आहे. तुला आवडतं का? तू जेवण केलं? काय खाल्लं?
डोसा.
डोसा खाल्ला.
कसं?
कसा होता ग?
छान.
छान होता. कोणी बनवला?
मम्मीने.
अगं बाई, अगं बाई, मोठा ॲटिट्यूड ग बाई.
अगं बाई. हम्म.
I like it.
हो का? हाय कृषिका. चला तर आमचे डोसे वगैरे खाऊन झाले भगरचे. आता मस्त आम्ही आराम करतोय आता. आणि कृषिकाचं तर काही ना काही सुरूच असते खाणं.
हे बघ.
तिचे पप्पा बसले आहे तिकडे मोबाईल बघत. आताच मी डोसे वगैरे बनवले भगरचे आणि नाश्ता झाला आमचा. आता थोड्या वेळ आराम करू आणि परत भेटू. चला तर आता सायंकाळी सात साडेसात झाले होते आणि मी दिवा वगैरे घरी लावून सगळं मंदिरात आली होती दर्शनासाठी. दुपारी काही मला जमलं नाही पावसामुळे यायला आणि सायंकाळी छान वातावरण असल्यामुळे आम्ही सगळे मंदिरात आलो होतो. कृषिकाचे पप्पा, मी आणि तिची आजी पण आलेली होती सोबत. आम्ही सगळ्यांनी छान दर्शन घेतलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. खूप सुंदर विठ्ठल रुक्माईंची मूर्ती होती. खूप छान सजवलेलं होतं मंदिर. चला तर तुम्ही मंदिर बघितलंच असेल कशा पद्धतीने छान सजवलेलं होतं. आणि आता बघा आम्ही दर्शनाला आलेलो होतो आतमध्ये. खूप सुंदर विठ्ठल रुक्माईंची मूर्ती दिसत आहे बघा. आणि आता ते मंदिरात थोडी गर्दी असल्यामुळे तिच्या पप्पांना थोडंसं शूट करायला त्रास होत होता त्या छोट्याशा जागेमध्ये. आणि ती कृषिका पण बघा किती छान मंदिर, किती छान पूजा करते आहे. आणि आमची छान पूजा वगैरे झाली आणि विठ्ठलांच्या आम्ही अगदी पायाजवळ जाऊन दर्शन केलं. हे एकच असं देवस्थान असतं की आपण जिथे पायाजवळ जाऊन नमस्कार करू शकतो.
लावून दे.
आणि कृषिकाने आणि तिच्या पप्पांनी पण छान पूजा केली. खूप छान वाटलं पूजा वगैरे झाल्यानंतर. आम्ही मग घरी गेलो. घरी गेल्यानंतर मग छान नाश्ता वगैरे बनवला, कारण मी नाश्ता वगैरे काही बनवून आलेली नव्हती. मंदिरात दर्शन झाल्यानंतरच बनवते म्हटलं. ते काही मग मी शूट वगैरे केलं नाही घरी गेल्यानंतर. आणि बघा आता तिथे मग आमचं दर्शन झाल्यानंतर आम्हाला पण तिथे प्रसाद मिळाला. मग आम्ही तो थोडा थोडा प्रसाद घेतला आणि मग घरी गेलो. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, परत भेटू.